महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. एखादा उत्तम मित्र मिळणं हे आजकाल दुर्मिळच आहे, पण काही वेळा असा मित्र मिळतो त्याचे कारनामे पाहून अशा मित्रांपेक्षा शत्रूच बरा असं म्हणावंसं वाटतं. दोस्तालाच धोका देत त्याला दुसऱ्या मित्रानं लुटल्याची एक दुर्दैवी घटना कल्याणमध्ये घडली आहे. पैशांच्या मोहापायी एका इसमानं त्याच्या मित्राचा विश्वासघात केला आणि त्याचे पैसे लुटलेत. लाखभर रुपये लुटत त्यानं त्याच्याच मित्राला गंडा घातलाय. या प्रकरणाचा मास्टर माइंड असलेल्या मुख्य आरोपीसह आणखीन दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. मात्र त्यांचा आणखीन एक साथीदार अजूनही फरार असून मानपाडा पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार कल्याणमध्ये हा विश्वासघाताचा आणि फसवणुकीचा प्रकार घडलाय. शुभम असं फसवणूक झालेल्या तरुणाचं नाव आहे. शुभम आणि आरोपी वीरेंद्र गुप्ता हे दोघे मित्र होते. शुभमकडे बरेच पैसे असल्याची माहिती वीरेंद्रला मिळाली होती आणि त्याच पैशांच्या लोभानं त्याची नियत फिरली. त्यानं आपल्याच मित्राला लुटून त्याचे पैसे लुबाडल्याचा प्लॅन आखला. वीरेंद्रनं त्याच्या दोन मित्रांना प्लॅनमध्ये सहभागी करून घेतलं आणि त्यांनाच तोतया पोलीस अधिकारी बनवून त्या मित्राच्या ऑफिसमध्ये पाठवलं. त्यांनी आखलेल्या प्लॅननुसार ते दोघे तोतया पोलीस बनून शुभमच्या ऑफिसमध्ये गेले. त्याला जबरदस्तीनं ऑफिसच्या बाहेर काढत गाडीत नेऊन बसवलं. तसेच त्यांच्याकडे पाच लाख रुपयांची मागणी केली. अखेर ते तोतया पोलीस यांच्याकडून एक लाख रुपये घेऊन फसार झाले. या प्रकारानंतर शुभमनं मानपाडा पोलिसात धाव घेत तक्रार दाखल केली. पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेत तपास सुरू केला. ऑफिसमधील सीसीटीव्ही फुटेजमुळे या गुन्ह्याचा उलगडा झाला. पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे तपास सुरू करत या प्रकरणी तीन आरोपींना बेड्या ठोकल्यात. या टोळीचा मास्टर माइंड वीरेंद्र गुप्ता तसेच त्याच्या दोन साथीदारांनाही अटक केली आहे. वकील अहमद खान, शिवानंद पांडे यांनी उर्वरित दोघांची नावे. मात्र या गुन्ह्यात सहभागी असलेला त्यांचा एक साथीदार अजूनही फरार असून मानपाडा पोलीस त्याचा शोध घेत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.